नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रमोद ब्राईट फ्युचर अकॅडमी गडचिरोलीतर्फे आपण सर्व विद्यार्थी मित्रांचा हार्दिक स्वागत करतो आहे. चला तर आज आपण एक नवीन जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात आहे भारतीय रेल्वेमध्ये T T E प्रवासी तिकीट परीक्षक पदांच्या तब्बल आठ हजारपेक्षा जास्त जागेंसाठी महाभरती लवकरच होणार आहे. समजा तुम्ही या भरतीसाठी इच्छुक असाल तर समोरील लिंक मिळवण्याकरिता व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओची लिंक मिळत राहील. चला तर आज आपण ही जाहिरात पूर्णपणे पाहूया. भारतीय रेल्वेमध्ये आठ हजारपेक्षा जास्त जागेंसाठी महाभरती दोन हजार चोवीसकरिता ही भरती लवकरच होणार आहे. तर भरती संदर्भात जी काही नोटिफिकेशन आहे ही नो नोटिफिकेशन मी तुम्हाला आता वाचून दाखवत आहे. ठीक आहे, नोटिफिकेशन्स खूप महत्त्वाचे आहे मित्रांनो, त्याच्यामुळे मी तुम्हाला ही वाचून दाखवत आहे. भारतीय रेल्वे विभागामध्ये प्रवासी तिकीट परीक्षक T T E पदाच्या तब्बल आठ हजारपेक्षा जास्त जागेंसाठी महाभरती प्रक्रिया राबविण्यात येत आहे. सदर पदाकरिता आवश्यक अर्हता धारण करणाऱ्या उमेदवाराकडून आवेदन मागविण्यात येणार आहे. या संदर्भात रेल्वे विभागाकडून पदभरती बाबत नोटिफिकेशन जारी करण्यात आलेली आहे. तर railway requirement for T T E post number of post vacancy eight thousand plus. सविस्तर माहिती आपण समोरच्या पेजमध्ये पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, पदाचे नाव रिक्त जागा. तर या संदर्भात यामध्ये प्रवासी तिकीट परीक्षक T T E पदांचा एकूण आठ हजारपेक्षा जास्त जागेसाठी पदभरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. आपण आधीच बघितले. आवश्यक शैक्षणिक अर्हता तर ती पाहिजे आहे उमेदवार हे इयत्ता बारावी उत्तीर्ण असणे किंवा समकक्ष अर्हता उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. वयोमर्यादा काय असेल तर वयोमर्यादा म्हणजेच एज लिमिट, अर्जदाराचे किमान वय अठरा वर्ष तर कमाल वय अठ्ठावीस वर्षे दरम्यान असणे आवश्यक असणार आहेत. यामध्ये मागास प्रवर्ग करिता नियमानुसार सवलत देण्यात येईल. ठीक आहे, एस सी एस टी आणि ओ बी सी बॅकवर्ड क्लासेस इत्यादींसाठी तीन वर्ष ते पाच वर्षाची सवलत देण्यात येतात. त्याच्यामुळे कमीत कमी वय अठरा वर्षे आणि जास्तीत जास्त वय अठ्ठावीस वर्षे हे सर्वसामान्य विद्यार्थ्यांकरिता इथे वयोमर्यादा सांगण्यात आलेली आहे आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांकरिता ती सवलत तीन ते पाच वर्षापर्यंत वाढवण्यात येते. ठीक आहे, समोर ठीक आहे, तुम्हाला जाहिरात संपूर्ण समजलेलीच असेल. ठीक आहे, तर बघा वेतन किती मिळणार आहे त्याच्याबद्दल माहिती घेऊया. वेतन मिळणार आहे सत्तावीस हजार चारशे ते पंचेचाळीस हजार सहाशे रुपये वेतन राहणार आहे. या वेतन श्रेणी सातव्या वेतन आयोगानुसार ही तुम्हाला वेतन श्रेणी आहे. निवड प्रक्रिया सदर पदाकरिता प्रथम लेखी परीक्षा घेण्यात येईल. पहिले लेखी परीक्षा घेणार आहे, त्यानंतर शारीरिक चाचणीसुद्धा घेणार आहे, त्यानंतर वैद्यकीय चाचणी आणि अंतिम उमेदवारांची गुणानुक्रमाने व आरक्षणानिहाय निवड करण्यात येणार आहे. सदर पदाकरिता ऑनलाईन पद्धतीने अर्ज लवकरच आवेदन मागविण्यात येणार आहे. म्हणजे अर्जाची पद्धती जी आहे ती कशी राहणार आहे तर ऑनलाईन पद्धतीने राहणार आहे. याबाबत रेल्वे संकेतस्थळावर अप अपडेट दिली जाईल अशी माहिती रेल्वे विभागाकडून जाहीर करण्यात आलेली आहे. ठीक आहे, सविस्तर माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लगेच व्हिडिओला काय करा, लाईक करा आणि आपल्या संपूर्ण मित्रांना काय करा, शेअर करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता पाहत राहा आपला channel bright future academy Gadchiroli. भेटूया पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.